नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर बघा, काल जो काही तुमच्यासाठी प्रश्न होता सतरावा प्रश्न, तर त्याचं उत्तर आपण अगोदर घेऊया आणि नंतर आजच्या व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. तर बघा, कालचा प्रश्न काय विचारला होता, तर बघा सतरावा प्रश्न होता ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं होतं. तर भरपूर जणांनी त्याचं उत्तर कमेंटमध्ये दिलं आहे, तरी त्यांचे धन्यवाद. आता बघा प्रश्न जाणून घेऊया आणि लगेच उत्तर त्याचं घेऊया. तर प्रश्न होता, त्रेपन्नावा दादासाहेब फाळके पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे बघा वहिदा रहमान. वहिदा रहमान यांना बघा त्रेपन्नावा दादासाहेब फाळके पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला. तर कोणत्या वर्षाचा होता? तर दोन हजार एकवीसचा होता बघा, तो दोन हजार एकवीसचा होता, तो दोन हजार तेवीसमध्ये प्रदान करण्यात आला. कोणत्या वर्षाचा होता? तर दोन हजार एकवीसचा होता, दोन हजार तेवीसमध्ये प्रदान करण्यात आला. हा होता त्रेपन्नावा. आता त्रेपन्नावा वहिदा रहमान यांना प्रदान करण्यात आला, तर बावन्नावा कोणास प्रदान करण्यात आला होता? तर बघा आशा पारेख. आशा पारेख यांना बावन्नावा दादासाहेब फाळके पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला होता. आता त्रेपन्नावा झाला, बावन्नावा झाला, तर दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? तर एकोणीसशे एकोणसत्तरला झाली बघा, एकोणीसशे एकोणसत्तरला झाली. त्यावेळी पहिला दादासाहेब फाळके पुरस्कार हा पुरस्कार बघा कोणाचा प्रदान करण्यात आला होता? तर देविका राणी. देविका राणी यांना बघा एकोणीसशे एकोणसत्तर साली पहिला दादासाहेब फाळके पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला होता. आता प्रश्न आहे दादासाहेब फाळके यांच्यावर, तर बघा दादासाहेब फाळके यांना भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक असे म्हटले जाते. कोणास? तर दादासाहेब फाळके यांना बघा भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक असे म्हटले जाते. ते ते बघा दिग्दर्शक होते. त्यांनी एकोणीसशे तेरा साली, कोणत्या वर्षी? तर एकोणीसशे तेरा साली बघा भारतातील पहिल्या पूर्ण लांबीचा चित्रपट राजा हरिश्चंद्र जो काही आहे बघा तो दिग्दर्शित केला होता. एकोणीसशे तेरा साली कोणी दिग्दर्शित केला होता? तर बघा दादासाहेब फाळके यांनी. कोणता चित्रपट? तर राजा हरिश्चंद्र. इत्यादी माहिती बघा आपण एका प्रश्नावरून घेतली आहे. मित्रांनो, आज जे काही प्रश्न आहेत बघा ते अतिशय महत्त्वाचे आहेत आणि प्रत्येक प्रश्नाला बघा तुमच्यासाठी एक स्पेशल असा प्रश्न जो त्याचं उत्तर तुम्हाला बघा कमेंटमध्ये द्यायचा आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे बघा आजचा, त्यामध्ये सर्व महत्त्वाचे चालू घडामोडीचे तसेच बघा जी केचे प्रश्न आपण कव्हर केले आहेत. आता आजचा आपला पार्ट असणार आहे बघा बारावा. या पार्टमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी सराव प्रश्नसंच घेऊन आलोत. जे दोन हजार तेवीसमध्ये जसे प्रश्न विचारले होते त्याच पद्धतीचे प्रश्न आपण बघा दोन हजार चोवीससाठी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि चॅनलला बघा व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही, कारण ही सर्व मेहनत बघा तुमच्यासाठी आहे आणि आपल्या व्हिडिओमधून बघा परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न हे भेटणार आहेत. तरी व्हिडिओ आपण बघा शेवटपर्यंत नक्की पाहायचा, कारण आजचा व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा असणार आहे. पहिला प्रश्न काय म्हणतो बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती विधानसभा मतदारसंघ आहेत? आता मागच्या दोन तीन दिवसापूर्वी बघा लोकसभा मतदारसंघ आपण पाहिले होते. तर आता प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती विधानसभा मतदारसंघ आहेत? तर बघा पर्याय ब दोनशे अठ्ठ्याऐंशी. महाराष्ट्रामध्ये एकूण बघा दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ आहेत. आता हे चौतीस आहे बघा पर्यायामध्ये, तर चौतीस काय आहे? तर बघा जिल्हा परिषद आहेत, जिल्हा परिषद आहेत बघा चौतीस महाराष्ट्रामध्ये. अठ्ठेचाळीस काय आहे? तर बघा अठ्ठेचाळीस आहेत बघा लोकसभा मतदारसंघ. लोकसभा मतदारसंघ किती आहेत? तर अठ्ठेचाळीस आहेत. जिल्हा परिषद आहेत बघा चौतीस आणि विता विधानसभा मतदारसंघ आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी. आता अठ्ठ्याहत्तर काय आहे? अठ्ठ्याहत्तर, तर अठ्ठ्याहत्तर आहेत बघा जिल्हा परिषद सदस्य संख्या. महाराष्ट्राची जिल्हा परिषद सदस्य संख्या किती आहे? तर बघा अठ्ठ्याहत्तर एवढी आहे. आता प्रश्न आहे विधानसभा, तर विधानसभेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर बघा राहुल नार्वेकर. राहुल नार्वेकर हे बघा विधानसभेचे सध्याचे अध्यक्ष आहेत आणि हेच बघा सर्वात तरुण विधानसभा अध्यक्ष देखील आहेत राहुल नार्वेकर. बघा मित्रांनो, एका प्रश्नावर आपण बघा किती भरपूर माहिती पाहिली ना, असेच प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेत. तरी मित्रांनो व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे बघा तेहतीसावा तेहतीसावा व्यास सन्मान दोन हजार तेवीस खालीलपैकी कोणास प्रदान करण्यात आला? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क पुष्पा भारती. तेहतीसावा व्यास सन्मान पुरस्कार दोन हजार तेवीस हा बघा पुष्पा भारती पुष्पा भारती यांना बघा प्रदान करण्यात आला. त्यांना कशासाठी हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? तर बघा यादे यादे और यादे, यादे यादे और यादे या संस्मरणासाठी बघा पुष्पा भारती यांना तेहतीसावा व्यास सन्मान पुरस्कार दोन हजार तेवीस हा बघा प्रदान करण्यात आला. तेहतीसावा पुष्पा भारती यांना प्रदान करण्यात आला. तर बत्तीसावा कोणास प्रदान करण्यात आला होता? तर बघा डॉक्टर ज्ञान चतुर्वेदी बत्तीसावा यांना प्रदान करण्यात आला होता पागलखाना यासाठी बघा डॉक्टर ज्ञान चतुर्वेदी यांना बत्तीसावा व्यास सन्मान पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला होता. बत्तीसावा ज्ञान चतुर्वेदी, तेहतीसावा पुष्पा भारती. आता एकतीसावा पाहूया, तर एकतीसावा आहे बघा असगर वसाहत यांना प्रदान करण्यात आला होता. हे झालं एकतीसावं, बत्तीसावं, तेहतीसावं. तर पहिला व्यास सन्मान पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला होता? तर बघा रामविलास शर्मा.
राम विलास शर्मा यांना बघा एकोणीसशे एक्क्याण्णव साली एकोणीसशे एक्क्याण्णव साली पहिला व्यास सन्मान पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला होता. म्हणजेच व्यास सन्मानाची सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली तर एकोणीसशे एक्क्याण्णव सालापासून झाली. आता एक प्रश्न तुमच्यासाठी देतो, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर बघा भारतातील सर्वोच्च साहित्यिक पुरस्कार कोणता आहे? म्हणजेच व्यास आहे, ज्ञानपीठ आहे की साहित्य अकादमी आहे? तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. काय प्रश्न आहे तर भारतातील सर्वोच्च साहित्यिक पुरस्कार हा कोणता आहे? आता भारतामध्ये बघा स-, साहित्यिक पुरस्कारामध्ये बघा व्यास सन्मान हा दुसरा येतो, तर पहिला पुरस्कार कोणता येतो त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. त्यानंतर एक दुसरा प्रश्न देतो, त्याचं उत्तर देखील तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. जर तुम्ही बघा जे काही दिवसाचे चालू घडामोडी बघा ते जर तुम्ही पाहत असेल तर याचं उत्तर तुम्हाला नक्कीच येणार आहे. तर प्रश्न काय आहे बघा, अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार हा संस्कृतसाठी बघा कोणास प्रदान करण्यात आला? कितवा? अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार हा संस्कृतसाठी कोणास प्रदान करण्यात आला? या दोन प्रश्नांची उत्तरे तुम्हाला कमेंटमध्ये द्यायची आहेत. मित्रांनो कमेंटमध्ये बघा उत्तरे देत चला, कारण तुमचा अभ्यास हा अति, अ, खूप लक्षात राहील, जेणेकरून बघा खूप लक्षात राहील. तिसरा प्रश्न आहे आणि त्याबद्दल त्यामुळे बघा तुमची रिव्हिजन देखील होणार आहे. त्यासाठी बघा मी जे काही प्रश्न तुम्हाला कमेंटमध्ये उत्तर द्यायला सांगतो त्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला कमेंटमध्ये नक्की द्यायची आहेत. तिसरा प्रश्न काय आहे बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सेला टनेलचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? ज्याचं उत्तर असणार आहे बघा पर्याय क अरुणाचल प्रदेश. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सेला टनेलचे उद्घाटन हे बघा अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये करण्यात आले. आता बाकीचे जे काही राज्य आहेत ते पर्यायाबद्दल आपण सर्व माहिती घेऊया, म्हणजे पूर्ण रिव्हिजन या ठिकाणी होऊन जाईल. तर पहिला आहे बघा महाराष्ट्र. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काय काय उद्घाटन केले आहेत बघा. तर पहिला आहे बघा भारतातील सर्वात लांब सागरी सेतू, ज्याला नाव काय दिले आहे तर बघा अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू हा बघा भारतातील सर्वात लांब सागरी सेतू आहे. आणि याच सागरी सेतूचे उद्घाटन कोणी केले होते तर बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले होते. त्यानंतर दुसरा काय आहे बघा महाराष्ट्रातील, तर बघा भारतातील पहिला अंडर वॉटर सी टनेल जो काही महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी होत आहे तर त्याचे उद्घाटन देखील बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीच केले होते. हे झाले महाराष्ट्राचं. आता पश्चिम बंगाल, दुसरे राज्य आहे पश्चिम बंगाल. तर पश्चिम बंगाल या ठिकाणी बघा कशाचे उद्घाटन करण्यात आले तर बघा भारतातील पहिली अंडर वॉटर मेट्रो टनेल, भारतातील पहिली अंडर वॉटर मेट्रो टनेल याचे उद्घाटन करण्यात आले बघा पश्चिम बंगाल या ठिकाणी. हा टनेल जो कोणत्या नदीवर आहे, नदीवर तयार करण्यात आला आहे तर बघा हुगळी.
हुगळी नदीवर तयार करण्यात आला आहे. अंडर वॉटर सी टनेल वेगळा आणि अंडर वॉटर टनेल मेट्रो ही वेगळी, दोन्ही प्रश्न वेगळे आहेत, कन्फ्यूज होऊ नका. त्यानंतर पर्याय ड आहे बघा गुजरात. सर्वात खोल मेट्रो स्टेशन देखील बघा पश्चिम बंगाल हावडा याच ठिकाणी तयार करण्यात आले आहे. बघा मी जी काही महत्त्वाची माहिती सांगत आहे तुम्ही वहीमध्ये नोट डाऊन करायची आहे. त्यानंतर पर्याय ड आहे बघा गुजरात. तर गुजरात या ठिकाणी बघा कशाचे उद्घाटन करण्यात आलेले आहे? तर बघा सुदर्शन सेतू, भारतातील सर्वात लांब केबल स्टेड पूल हा बघा गुजरात या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. त्याला नाव काय दिले आहे तर सुदर्शन सेतू. याचे उद्घाटन बघा गुजरात या राज्यामध्ये करण्यात आले. आता यावर तुम्हाला एक प्रश्न देतो, त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्या. तर बघा भारतातील पहिली ड्रायव्हरलेस मेट्रो कोठे सुरू झाली? ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. चौथा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या शहरास महाराष्ट्राचे मँचेस्टर असे म्हटले जाते? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब इचलकरंजी. तर इचलकरंजी या शहरास बघा महाराष्ट्राचे मँचेस्टर असे म्हटले जाते. आता इचलकरंजी आहे तर इचलकरंजी ही बघा महाराष्ट्राची अठ्ठावीसावी महानगरपालिका बनली आहे. कितवी तर अठ्ठावीसावी अठ्ठावीसावी महानगरपालिका बनली आहे. कोणत्या जिल्ह्यातील शहर आहे आपलं? तर कोल्हापूर. कोल्हापूर या जिल्ह्यातील बघा इचलकरंजी हे शहर आहे आणि ते शहर बघा अठ्ठावीसावी महानगरपालिका बनली आहे. अठ्ठावीसावी इचलकरंजी बनली आहे. तर एकोणतासावी एकोणतीसावी कोणती बनली आहे? तर जालना बनली आहे बघा, जालना बनली आहे. आता कोल्हापूरमधील इचलकरंजी शहर आहे, तर कोल्हापूरला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर बघा कुस्तीपटूंचे शहर. कुस्तीपटूंचे शहर असे बघा कोल्हापूर जिल्ह्याला म्हटले जाते. हे झालं महाराष्ट्राबाबत. आता भारतातील मँचेस्टर म्हणजेच भारताचे मँचेस्टर कोणत्या शहराला म्हटले जाते? तर बघा अहमदाबादला. गुजरातमधील अहमदाबादला बघा मा भारताचे मँचेस्टर असे म्हटले जाते. हे झालं भारताचं आणि महाराष्ट्राचं. तर दक्षिण भारताचे म्हणजेच साऊथचे मँचेस्टर कोणास म्हटले जाते? तर बघा कोयंबतूर. कोयंबतूरला साऊथचे म्हणजेच दक्षिण भारताचे मँचेस्टर असे म्हटले जाते. कोयंबतूर हे शहर कोणत्या राज्यातील आहे? तर बघा तमिळनाडू राज्यातील आहे. पाचवा प्रश्न आहे गुलामगिरी. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, परीक्षेमध्ये भरपूर वेळा विचारण्यात आला आहे, स्टार मार्क करून ठेवा.
आता गुलामगिरी या पुस्तक प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहे, ज्याचं उत्तर तुम्हाला माहितीच असेल. तर बघा पर्याय क महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुले यांनी बघा गुलामगिरी हा प्रसिद्ध बघा पुस्तक आहे जो ज्याचे लेखन केले आहे बघा महात्मा ज्योतिबा फुले. याचबरोबर बघा शेतकऱ्यांचा आसूड, शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ देखील बघा महात्मा ज्योतिबा फुले यांनीच लिहिलेला आहे. आता गोपाल गणेश आगरकर यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर त्याचं उत्तर असणार आहे बघा डोंगरीच्या तुरुंगातील आमचे एकशे एक दिवस हे जे काही पुस्तक आहे ते बघा गोपाल गणेश आगरकर यांनी लिहिलेले आहे. पर्याय ड आहे बघा लोकमान्य टिळक. तर लोकमान्य टिळकांवर एक पुस्तक विचारले जाते, ते अतिशय महत्त्वाचे आहे. तर प्रश्न काय विचारतात बघा, मंडालेच्या तुरुंगात असताना लोकमान्य टिळकांनी कोणते पुस्तक लिहिले होते? तर त्याचं उत्तर असणार आहे बघा गीता रहस्य. गीता रहस्य हे जे काही पुस्तक आहे तर ते पुस्तक बघा लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगात असताना लिहिलेले पुस्तक आहे. प्रश्न विचारला जातो बघा भरपूर वेळा, तरी स्टार मार्क करून ठेवा याला देखील. त्यानंतर पर्याय ब आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे जे परीक्षेमध्ये विचारले जाते? तर बघा the अनहिलेशन ऑफ कास्ट, तसेच दुसरे पुस्तक आहे बघा प्रॉब्लेम ऑफ the rupee. हे दोन पुस्तक आहेत बघा जे परीक्षेमध्ये विचारले जातात आणि त्या दोन पुस्तकांचे लेखक कोण आहेत? तर बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. मित्रांनो बघा अतिशय भरपूर महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहोत, तरी व्हिडिओला बघा लाईक करायला विसरायचं नाही आणि जास्तीत जास्त शेअर करायला देखील विसरायची नाही. आता एक प्रश्न तुमच्यासाठी देतो, त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर बघा प्रसिद्ध पुस्तक आहे माझी जन्मठेप, या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. सहावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या मराठी साहित्यिकास ज्ञानपीठ पुरस्कार हा प्राप्त झालेला नाही? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड पु ल देशपांडे, पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे यांना बघा ज्ञानपीठ पुरस्कार हा बघा प्राप्त झालेला नाही. तर प्राप्त कोणाला झाला आहे? तर बघा वि स खांडेकर म्हणजेच विष्णू सखाराम खांडेकर यांना बघा ययातीसाठी, कशासाठी? तर ययाती या कादंबरीसाठी बघा एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली बघा ज्ञानपीठ पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. आणि ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे पहिले मराठी साहित्यिक कोण असा प्रश्न विचारला तर बघा वि स खांडेकर हेच आपले योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर दुसरे आहेत बघा विष्णू वामन शिरवाडकर, ज्यांना आपण बघा कुसुमाग्रज या टोपण नावाने ओळखतो, तर त्यांना बघा एकोणीसशे सत्याऐंशी साली एकोणीसशे सत्याऐंशी साली नटसम्राट यासाठी बघा ज्ञानपीठ पुरस्कार हा प्रदान करण्यात आला. त्यानंतर चौथे आहेत बघा भालचंद्र नेमाडे. तर भालचंद्र नेमाडे यांना बघा दोन हजार चौदा साली दोन हजार चौदा साली हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ यासाठी बघा भालचंद्र नेमाडे यांना दोन हजार चौदा साली ज्ञानपीठ पुरस्कार या पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आले. आता हे झाले बघा तीन. आता आतापर्यंत किती साहित्यिकास मराठी साहित्यिकास ज्ञानपीठ पुरस्कार हा प्राप्त झाला आहे? तर बघा चार चार मराठी साहित्यिक आहेत, त्यामध्ये तीन तर ऑप्शनमध्येच आहेत बघा भालचंद्र नेमाडे, वि स खांडेकर, विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज या तिघांना बघा ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आता चौथे कोण आहेत? तर बघा विंदा करंदीकर. तर विंदा करंदीकर यांना बघा कशासाठी, कोणत्या याच्यासाठी प्राप्त झाला आहे? तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. त्यांना दोन हजार तीन साली हा बा ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान करण्यात आला होता, तर तो कशासाठी प्रदान करण्यात आला त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. ययातीसाठी बघा वि स खांडेकर, नटसम्राटसाठी विष्णू वामन शिरवाडकर आणि भालचंद्र नेमाडे यांना बघा हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ. आता विंदा करंदीकर यांना कशासाठी, तर त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. आता पु ल देशपांडे हे नाव आहे बघा, त्यावर एक प्रश्न आठवला. तर पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे यांना बघा पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त झाला आहे. कितवा? तर पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार. त्यानंतरचा सातवा प्रश्न आहे, कालमांडवी हा प्रसिद्ध धबधबा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क पालघर जव्हार या ठिकाणी बघा स्थित आहे कालमांडवी हा धबधबा आणि जो महाराष्ट्रातील बघा अतिशय प्रसिद्ध धबधबा आहे. आता दाभोसा देखील बघा याच ठिकाणी आहे, दाभोसा धबधबा दोन हजार तेवीस मध्ये बघा प्रश्न विचारला होता, दाभोसा धबधबा आणि पालघरचे थंड हवेचे ठिकाण कोणते, हे दोन प्रश्न बघा परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते, त्यासाठी हा प्रश्न बघा आपण घेऊन आलो आहोत. आता सातारा या जिल्ह्यामध्ये कोणता प्रसिद्ध धबधबा आहे? तर वजराई, वजराई हा धबधबा आहे बघा सातारा या जिल्ह्यामध्ये. आठवा प्रश्न आहे, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? परीक्षेमध्ये बघा थंड हवेचे ठिकाण विचारले जाते, त्यासाठी आपण बघा एक थंड हवेचे ठिकाण यामध्ये घेतले आहे. तर चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पर्याय ड अमरावती, अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे बघा चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण. आता म्हैसमाळ थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहे. भीमाशंकर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पुणे. आणि खंडाळा देखील बघा पुणेच या जिल्ह्यामध्ये आहे. सातारा या ठिकाणी बघा महाबळेश्वर, महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण आहे सातारा या जिल्ह्यामध्ये. पुण्यामध्ये आहे भीमाशंकर व खंडाळा. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे म्हैसमाळ आणि अमरावती चिखलदरा. आता एक तुमच्यासाठी प्रश्न, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. नववा प्रश्न आहे, गेटवे ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार कोणत्या वर्षी बांधण्यात आले होते? तर पर्याय ड एकोणीसशे अकरा साली बघा बांधण्यात आले होते. कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा मुंबई या ठिकाणी आहे. दहावा प्रश्न आहे, बारसू रिफायनरी प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात होणार आहे? पर्याय अ रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये बघा होणार आहे. वाढवण बंदर कोणत्या जिल्ह्यामध्ये विकसित करण्यात येणार आहे? तर बघा पालघर या जिल्ह्यामध्ये विकसित करण्यात येणार आहे. अकरावा प्रश्न आहे, भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला होता? तर बघा पर्याय अ लुंबिनी या ठिकाणी यांचा जन्म झाला होता. शिवनेरीला बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. महू या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला होता. बारावा प्रश्न आहे, भारताचे संविधान कोणत्या वर्षी स्वीकारण्यात आले होते? तर पर्याय ड सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली बघा भारताचे संविधान हे स्वीकारण्यात आलेले होते. आता एक प्रश्न तुमच्यासाठी देतो, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. जो प्रश्न बघा परीक्षेमध्ये अति भरपूर वेळा विचारण्यात आला आहे. तर भारतीय संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. तेरावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती गर्ता हिंदी महासागरात आहे? तर पर्याय क सुंदा गर्ता ही बघा हिंदी महासागरात आहे. आता सर्वात मोठी गर्ता कोणती? तर बघा मरियाना गर्ता आहे. जगातील सर्वात मोठी गर्ता कोणती? तर मरियाना ही बघा पॅसिफिक महासागरामध्ये स्थित आहे. चौदावा प्रश्न आहे, जगप्रसिद्ध घारापुरी लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहेत? तर पर्याय अ रायगड. जगप्रसिद्ध घारापुरी लेणी हे बघा रायगड जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहेत. आता पितळखोरा लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहेत? तर प्रसिद्ध लेण्या आहेत तर बघा छत्रपती संभाजीनगर. पितळखोरा, अजंठा वेरूळ या तीन महत्त्वाच्या लेण्या आहेत बघा ज्या छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहेत बघा. नंतर पर्याय ब आहे सातारा. तर सातारा या जिल्ह्यामध्ये कोणत्या लेण्या आहेत? तर बघा वाई या लेण्या आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये आहेत बघा कार्ले लेण्या, कार्ले लेण्या आहेत बघा पुणे या जिल्ह्यामध्ये. पंधरावा प्रश्न आहे, कोकणच्या दक्षिण सीमेजवळून खालीलपैकी कोणती नदी वाहते? तर पर्याय ब तेरेखोल नदी. तेरेखोल नदी ही बघा कोकणच्या दक्षिण सीमेजवळून बघा वाहणारी नदी आहे.
सोळावा प्रश्न आहे, राज्यसभेचा सभासद होण्यासाठी कमीत कमी वय किती असणे आवश्यक आहे? तर पर्याय ड तीस वर्षे. राज्यसभेचा सदस्य होण्यासाठी कमीत कमी वय हे तीस वर्ष असणे आवश्यक आहे. राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर उपराष्ट्रपती. उपराष्ट्रपती हे बघा राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. म्हणजेच उपराष्ट्रपती भारताचे सध्या कोण आहे? तर जगदीप धनखड. तर जगदीप धनखड हे बघा राज्यसभेचे सध्याचे अध्यक्ष आहेत. आता प्रश्न आहे बघा शेवटचा, ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे, तो तुमच्यासाठी प्रश्न असणार आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पात्र ठरणारी एकमेव महिला वेटलिफ्टर कोण आहे? जर तू ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. आता हे झालं जी केचे आणि जे मागील दिवसांमध्ये घडलेले चालू घडामोडी बघा त्याबद्दलचे प्रश्न. आता पाहूया दिवसाचे चालू घडामोडीचे प्रश्न. तर आता आजचा पाठ आहे बघा एकशे चारवा. या पाठमध्ये आपण आठ मे दोन हजार चोवीस या दिवशी बघा जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील ते सर्व प्रश्न आपण यामध्ये कव्हर केले आहेत. आता पहिलाच प्रश्न आहे बघा, व्लादिमीर पुतीन यांची कितव्यांदा रशियाच्या राष्ट्राध्यक्षपदी बघा शपथ घेतली आहे? तर बघा पर्याय क पाचव्यांदा. व्लादिमीर पुतीन यांनी बघा रशियाच्या राष्ट्राध्यक्षपदाची पाचव्यांदा शपथ घेतली आहे. कोणत्या देशाच्या? तर रशियाच्या. कोणी घेतली? व्लादिमीर पुतीन. कितव्यांदा घेतली? तर पाचव्यांदा घेतली. आता यांना बघा अठ्ठ्याऐंशी टक्के मतं पडले आहेत व्लादिमीर पुतीन यांना. यांचा कार्यकाळ किती वर्षापर्यंत असणार आहे? तर दोन हजार तीस, दोन हजार तीस पर्यंत बघा यांचा कार्यकाळ असणार आहे. आणि जेव्हा हे बघा व्लादिमीर पुतीन हे रशियाच्या राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेत होते तर त्यावेळी बघा रशियातील भारताचे राजदूत, आता रशियातील भारताचे राजदूत कोण आहे हे तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. तर बघा विनय कुमार हे भारतातील रशियाचे राजदूत आहेत बघा, आणि हे बघा त्यावेळेला हजर होते. कोण? विनय कुमार. दुसरा प्रश्न आहे, Oxford bookstore book cover पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला? तर पर्याय ड भावी मेहता यांना बघा जाहीर झाला आहे Oxford bookstore book cover पुरस्कार दोन हजार ते चोवीस. तिसरा प्रश्न आहे, कोणत्या देशात कोविड नाईन्टीनच्या नवीन व्हेरियंट फ्लड चा वेगाने प्रसार होत आहे? तर पर्याय क अमेरिका या देशामध्ये बघा कोविड नाईन्टीनच्या नवीन व्हेरियंट जो काही फ्लड व्हेरियंट आहे बघा नवीन, या वे या व्हेरियंटचा बघा अतिशय वेगाने प्रसार होत आहे. जे एन वनचा रुग्ण भारतामध्ये कोठे आढळला होता सर्वप्रथम? तर त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. चौथा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने स्कूल ऑन व्हील्स या उपक्रमाचे नुकतेच उद्घाटन केले आहे? तर पर्याय अ मणिपूर. मणिपूर राज्य सरकारने बघा स्कूल ऑन व्हील्स या उपक्रमाचे नुकतेच उद्घाटन केलेले आहे.
पाचवा प्रश्न आहे, सव्वीसाव्या यू के आणि फिल्म फेस्टिवलचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? पर्याय ब लंडन. लंडन या ठिकाणी बघा सव्वीसाव्या यू के आशिया फिल्म फेस्टिवल दोन हजार चोवीसचे आयोजन हे बघा करण्यात आले आहे. आणि यावेळी बघा या सव्वीसावे यू के आशिया फिल्म फेस्टिवलमध्ये शबाना आझमी शबाना आझमी या भारतातील व्यक्तीला बघा Freedom of City of London Freedom of City of London या पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आले. कोणाला तर शबाना आझमी यांना. सहावा प्रश्न आहे, भारत आणि घाना भारत आणि घाना देशाची संयुक्त व्यापार समितीची बैठक नुकतीच कोठे पार पडली? तर पर्याय ब अकरा घाना. अकरा घाना या ठिकाणी बघा भारत आणि घाना देशाची संयुक्त व्यापार समितीची बैठक ही नुकतीच पार पडली. सातवा प्रश्न आहे, बावीसा बावीस वर्षाखालील आशियाई युवा बॉक्सिंग अजिंक्यपद स्पर्धा कोणत्या देशामध्ये झाली आहे? तर बघा पर्याय क कझाकिस्तान. कझाकिस्तान या देशामध्ये बघा बावीस वर्षाखालील आशियाई युवा बॉक्सिंग अजिंक्यपद स्पर्धा हे बघा नुकतंच पार पडली. आणि यामध्ये बघा त्रेसष्ट किलो वजनी गटात त्रेसष्ट किलो वजनी गटात महाराष्ट्राच्या बघा सृष्टी साठे सृष्टी साठे यांनी बघा रौप्य पदक जिंकले आहे. कुठले पदक तर रौप्य पदक जिंकले आहे. या बावीसाव्या बावीस वर्षाखालील आशिया युवा बॉक्सिंग अजिंक्यपद स्पर्धेमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली? तर बघा त्रेचाळीस एकूण पदके जिंकली आहेत, त्यामध्ये सात सुवर्ण पदक जिंकलेले आहेत. आठवा प्रश्न आहे, गुरुग्राम प्रशासनाने कोणत्या भारतीय क्रिकेट खेळाडूची ब्रँड अँबॅसेडर म्हणून बघा नियुक्ती केली आहे? तर पर्याय क युजवेंद्र चहल. युजवेंद्र चहल या भारतीय क्रिकेट खेळाडूची बघा ब्रँड अँबॅसेडर म्हणून बघा गुरुग्राम प्रशासनाने बघा नियुक्ती केलेली आहे. आता युजवेंद्र चहल युजवेंद्र चहल हे बघा साडेतीनशे तीनशे पन्नास टी ट्वेंटीमध्ये विकेट घेणारे बघा पहिले भारतीय गोलंदाज बनलेले आहेत. किती तर तीनशे पन्नास, जवळपास साडेतीनशे आपण म्हणू शकतो. तर साडेतीनशे किंवा तीनशे पन्नास विकेट घेणारे पहिले भारतीय खेळाडू कोण बनले आहेत? तर बघा युजवेंद्र चहल. कशामध्ये तर टी ट्वेंटीमध्ये. आता टी ट्वेंटी विश्वकप हा बघा अमेरिका आणि वेस्ट इंडिज या ठिकाणी होणार आहे. तर याचे बघा कर्णधार म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर रोहित शर्मा. रोहित शर्मा हा बघा दोन हजार चोवीसचा जो काही टी ट्वेंटी विश्वचषक होणार आहे अमेरिका आणि वेस्ट इंडिज या देशामध्ये, तर त्याचा कर्णधार म्हणून बघा रोहित शर्मा याला बघा नियुक्त करण्यात आलेले आहे. मित्रांनो अशा प्रकारे महत्त्वाचे बघा सतरा जी केचे तसेच चालू घडीचे प्रश्न आणि आठ लेटेस्ट चालू घडामोडीचे प्रश्न, दिवसाचे प्रश्न जे आपण बघा अतिशय महत्त्वाचे होते ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, कारण परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण व्हिडिओच्या माध्यमातून या चॅनलमधून बघा पाहणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.